नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बहुगुणी बहुउपयोगी अशी खजूर चिंचेची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बहुगुणी यासाठी की यामध्ये आपण चिंच, खजूर आणि गूळ वापरणार आहोत. चिंच, खजूर आणि गुळाचे फायदे तुम्हाला वेगळे सांगायला नकोतच, सगळ्यांना ते माहीतच असतील. शिवाय ही आपण घरी बनवतो, तीही संपूर्ण नॅचरल पद्धतीने, कोणतेही केमिकल किंवा प्रिझर्वेटिव्ह न वापरता भरपूर दिवस स्टोअर पण करू शकतो. आता बहुउपयोगी का, तर ही चटणी आपण कोणत्याही प्रकारच्या चाटसोबत खाऊ शकतो. पराठे असो किंवा समोसे, कधी लोणच्याऐवजी ताटात तोंडी लावण्यासाठी सुद्धा घेऊ शकतो. सॉस, जाम खाण्यापेक्षा पोळी किंवा ब्रेडसोबत सुद्धा खाऊ शकतो. चला तर या बहुगुणी आणि बहुउपयोगी चटणीची सोपी रेसिपी जाणून घेऊया. चटणी बनवण्यासाठी इथे मी चिंच घेतली आहे. साधारण एक लिंबाच्या आकाराचा चिंचेचा गोळा मी घेतला होता. चिंच मी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवली आहे. त्यानंतर दहा ते बारा खजूरच्या बिया पण मी गरम पाण्यात भिजत ठेवल्यात. हे मी असे साधे लाल खजूर घेतलेत. खजूरच्या बिया काढून नंतर ते गरम पाण्यात भिजत ठेवलेत. खजूर आणि चिंच कमीत कमी एक तास तरी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. हे बघा, चिंच अशी पूर्ण भिजून मऊ झाली पाहिजे. सेम खजूर पण गरम पाण्यात भिजवला की तो असा मऊ होतो. आता या दोन्हीची आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी चिंच आणि खजूर एकत्रच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्या. चिंच खजूर भिजवलेलं पाणी टाकायचं नाही, ते नंतर चटणीमध्ये वापरायचं आहे. आता यामध्ये थोडंसंच पेस्ट करण्यापुरती पाणी घाला. सगळं पाणी घालून वाटायला गेलं तर पाणी भांड्याच्या बाहेर येऊ शकतं, त्यामुळे थोडंसंच पाणी घाला. तर ही बघा, खजूर चिंचेची पेस्ट तयार झाली आहे. तयार करून घेतलेली पेस्ट गाळून घ्यायची. अशा एखाद्या मोठ्या गाळणीने सगळी पेस्ट गाळून घ्या. हे खजूर भिजवलेलं पाणी पण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्या, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेली सगळी पेस्ट काढून घेता येईल. चिंच भिजवलेलं पाणी सुद्धा पेस्टमध्ये मिक्स करा. पेस्ट अशी गाळून घेतली की चिंचेमध्ये असणाऱ्या शिरा किंवा त्यातले धागे काढून घेता येतात. कधी कधी चिंचेच्या वरच्या सालीचे कडक तुकडे पण राहिलेले असतात. खजूर किंवा चिंचेच्या बिया काढायच्या राहिल्या असतील तर त्या पण गाळल्या जातील. हा शिल्लक राहिलेला जाड पल्प बाजूला काढून घ्यायचा. हे बघा, मस्त पातळ पेस्ट तयार झाली आहे. आता याची चटणी बनवून घ्यायची. कढईमध्ये अर्धा छोटा चमचा तेल घाला, त्यावर पाव चमचा हिंग घाला, अर्धा चमचा जिरं घाला आणि अर्धा चमचा बडीसोप घाला. जिरं बडीसोप थोडंसं परतून घ्या. त्यानंतर हा तयार करून घेतलेला चिंच खजुराचा पल्प घाला.
लगेचच यात अर्धी वाटी गूळ घाला. चटणी तुम्हाला किती गोड किंवा आंबट हवी आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घाला, याने रंग छान येतो चटणीला. अर्धा चमचा आमचूर पावडर घाला, थोडीशी मिरपूड पण घाला, पाव चमचा जिरा पावडर घाला. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ घाला, याने चटणीला छान टेस्ट येते. काळं मीठ नसेल तर साधं मीठ पण घालू शकता. मी थोडंसं एक पिंच साधं मीठ पण घालते. सगळे मसाले मिक्स करून घ्या. आता ही चटणी बारीक ते मीडियम गॅसवरच दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायची. यातला गूळ मेल्ट होईपर्यंत चमच्याने सतत हलवत राहा, म्हणजे गूळ तळाला चिटकणार नाही. चटणी जसजशी शिजेल त्यातला गूळ मेल्ट होईल आणि चिंच खजूर पण घट्ट होऊन शिजायला लागेल तसं या चटणीचा रंग तुम्हाला चेंज झालेला दिसेल. काश्मीरी मिरची पावडर घातल्याने चटणीला अजून डार्क रंग येतो, त्यामुळे ती दिसायला छान दिसते. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच दिसते. यामध्ये आपण जिरं, बडीसोप, काळं मीठ, मिरपूड, जिरा पावडर, आमचूर पावडर पण घातली आहे, त्यामुळे या चटणीची टेस्ट तर खूपच छान येते. बघा किती सुंदर कलर आलाय चटणीला आणि दाटसर पण झाली आहे. तुम्हाला अजून घट्ट हवी असेल तर अजून घट्ट पण करू शकता, पण ही एवढी दाटसर बरोबर आहे. थंड झाल्यावरती अजून थोडीशी घट्ट होईल. आता गॅस बंद करून चटणी थंड करून घ्यायची. ही बघा किती छान झाली आहे. परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट रंग आणि टेस्टला तर अप्रतिम झाली आहे. कुठल्याही प्रकारचे केमिकल नाही, कलर नाही, तरीही भरपूर दिवस टिकणारी चिंच खजुराची चटणी तुम्ही पण घरीच बनवा. रेसिपी पण खूप साधी आणि सोपी आहे. अशा प्रकारे स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून महिना दोन महिन्यापर्यंत फ्रीजमध्ये स्टोअर पण करू शकता. मार्केटमधली चटणी, सॉस, जाम खाण्यापेक्षा अशी बहुगुणी बहुउपयोगी खजूर चिंचेची चटणी घरीच बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. सोबतच बेल आयकनचं बटन पण दाबा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपींचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.